नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज RBIची पॉलिसी होती आणि त्या पॉलिसीमध्ये मार्केट पडेल असं काहीही नव्हतं. RBIने रेटमध्ये कुठलाही बदल केला नाही. प्रत्येक देश त्या देशातला डेटा जसा मिळतोय त्याप्रमाणे त्या देशाची सेंट्रल बँक निर्णय घेते. आपल्या भारतातला डेटा जसा RBIला मिळतोय तसा RBI निर्णय घेते. आपल्या अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत आहे, प्रगती चांगली आहे. फक्त काही जागतिक घटना घडतात, त्यामुळे नवे धोकेही निर्माण होत आहेत आणि नवीन संधीसुद्धा उपलब्ध होत आहेत. मार्केटमध्ये मोमेंटम कायम आहे, ग्रोथ पॉझिटिव्ह आहे आणि या सगळ्यावर सरकार भर देणार आहे. रिझर्व्ह बँकेने सांगितलं की त्यांनी रेपो रेट 6.5, SDF 6.25, MSF आणि बँक रेट 6.75, तर रिव्हर्स रेपो रेट 3.35 एवढा ठेवला. विड्रॉल ऑफ अकॉमोडेशन हा स्टान्स आम्ही चालू ठेवू असं सांगितलं. महागाई कमी होत आहे, क्रूडच्या किमतीसुद्धा कमी होत आहेत, फक्त अन्नधान्य मात्र महाग होत आहे. सगळा निर्णय जो काही घेतला जाईल, जे धोरण ठरवलं जाईल ते डेटाबेस असेल. औद्योगिक प्रगतीचे जे आकडे येत आहेत, PMI, services PMI, manufacturing PMI, ते चांगले येत आहेत. खाजगी मागणी म्हणजेच कन्झम्पशन वाढत आहे, ग्रामीण भागातली मागणी पण वाढती आहे, सर्व्हिसेस त्याचप्रमाणे एक्सपोर्ट्स वाढत आहेत, खरीप उत्पादन चांगलं होत आहे आणि बँका आणि कंपन्यांच्या बॅलन्स शीटसुद्धा सुधारत आहेत. म्हणजे सगळीकडे आशादायी वातावरण आहे असं RBIने नमूद केलं. तर RBI म्हणत आहे की GDP growth जी आहे ती 7 टक्क्यावरून वाढवून 7.2% राहील 2024-2025मध्ये. त्याच्यामध्ये पहिल्या क्वार्टरमध्ये 7.3, दुसऱ्या क्वार्टरमध्ये 7.2, तिसऱ्या क्वार्टरमध्ये 7.3 आणि चौथ्या क्वार्टरमध्ये 7.2 GDP growth राहील. त्यांना इन्फ्लेशनचं टार्गेट 4% ठेवायचं आहे, पण 2024-2025मध्ये इन्फ्लेशन 4.5% असेल. त्याच्यामध्ये क्वार्टर फर्स्टमध्ये 4.9, क्वार्टर दुसरा 3.8, क्वार्टर तिसरा 4.6 आणि क्वार्टर चौथा 4.5 असेल. जे धोके जे आहेत ते इव्हनली बॅलन्स्ड म्हणजे समतोल साधला राहील. GDP growth सातत्याने चौथ्या वर्षी 7% किंवा 7% राहिलेली आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेचा जो डेटा मिळतो त्यानुसार निर्णय घेतला जातो. लिक्विडिटी सरप्लस आहे आणि जे धोरण अवलंबलं जात आहे ते फ्लेक्झिबल असेल. रुपी करन्सी मार्केटमध्ये स्थिरता आहे. सगळ्या फायनान्शियल मार्केटमध्ये स्थैर्य ठेवण्यावर RBI भर देत आहे आणि RBIच्या कंट्रोलखाली ज्या काही ऑर्गनायझेशन्स आहेत त्यांच्यामध्ये स्थिरता येणं आणि व्यवस्थितपणा येणं यावर RBI जोर देत आहे. ॲसेट क्वालिटी म्हणजे CAR याच्यामध्ये सुधारणा आहे, NPAमध्ये सुधारणा आहे, ग्रॉस NPA 3%पेक्षा कमी आहे. रिटेल अनसेक्युअर्ड लोन जे आहे त्याच्यावर आमचं लक्ष राहील, कारण या लोनला व्याजाचा दर जास्ती आकारला जातो, म्हणून ग्राहकांचं संरक्षण व्हावं म्हणून आम्ही लक्ष देऊ. NBFC, micro finance, banks याही संस्थांवर RBI लक्ष ठेवेल. करंट अकाउंट डेफिसिटवर लक्ष ठेवेल, ते वाढू नये याचा प्रयत्न करेल. यावेळेला सॉफ्टवेअर आणि ट्रॅव्हल एक्सपोर्ट वाढले आहेत हे RBIने नमूद केलं.
फॉरेन करन्सी रिझर्व्ह हे अमेरिकन डॉलर्स 651.5 बिलियन एवढे झाले. बल्क डिपॉझिट लिमिटची जी मर्यादा आहे त्याची समीक्षा केली जाईल. फेमाच्या गाईडलाईन्स सोप्या केल्या जातील. डिजिटल पेमेंट इंटेलिजन्स प्लॅटफॉर्म स्थापन केला जाईल आणि ई पेमेंटमध्ये अनियमित पेमेंटचा सुद्धा समावेश केला जाईल, असं RBIने सांगितलं. RBIच्या पॉलिसीमध्ये असं गैर काहीही नव्हतं ज्यांनी मार्केट पडेल, त्यामुळे मार्केटमध्ये सुधारणा झाली. त्यानंतर पंतप्रधानांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये राष्ट्रपतींना संमतीची पत्र देण्याचं ठरलं आणि तिथेही स्थैर्य आलं. आता 9 तारखेला शपथविधी होईल, म्हणजे जी अनिश्चितता होती ती अनिश्चितता कमी होत गेली आणि त्यामुळं मार्केट आज 1600 पॉईंट वाढलं. म्हणजे जेवढं मार्केट पडलं होतं तेवढं सगळंच्या सगळं मार्केट आज पुन्हा रिकव्हर झालं. अडाणी पोर्टला कलकत्ता पोर्टसाठी LOI मिळालं. कंटेनर टर्मिनलच्या ऑपरेशन आणि मेंटेनन्ससाठी हे LOI मिळालं. HDFC AMCचे नवनीत मुनोत यांना 5 वर्षांसाठी MD CEO म्हणून नेमणूक केली. आणि महत्त्वाचं म्हणजे HDFC AMCने 70 रुपये डिव्हिडंड दिला आणि त्याची रेकॉर्ड डेट 18 जून अशी ठरवण्यात आली आहे. TCSनी विजडम नेक्स्ट हा प्लॅटफॉर्म लॉन्च केला. बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO येतोय, त्यामध्ये बजाज फायनान्स 3000 कोटींचे शेअर विकणार आहे. आज बोरोसिल सायंटिफिकचं लिस्टिंग होतं. बोरोसिल सायंटिफिक ही बोरोसिल रिन्युएबलमधून डीमर्ज झालेली कंपनी आहे. बोरोसिलच्या 4 शेअरला बोरोसिल सायंटिफिकचे 3 शेअर देण्यात आले होते.
त्याचं लिस्टिंग बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 169 रुपये 70 पैशाला तर नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 164 रुपये 95 पैशाला झालं. बोरोसिलच्या लॅब व्यवसायामध्ये, ग्लासवेअर उद्योगामध्ये ही कंपनी आहे. 60 वर्षापासून अधिक काळ कार्यरत आहे. यांचे 5000 लॅब प्रोडक्ट्स आहेत. यांचं पहिलं नाव क्लास पार्क असं होतं. 5 डिसेंबर 2023 रोजी हे डीमर्जर झालं होतं. त्यांची 4 उत्पादन युनिट्स आहेत. आज मार्केट पुन्हा रिकवर झालेलं आहे, पहिल्या पातळीला गेलेलं आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. आणि सोमवारी शपथविधी वगैरे सर्व झालेला असेल, मार्केटला पुन्हा स्थैर्य येईल, त्यामुळे घाबरून जाऊ नका. मी पुन्हा तुम्हाला विनंती करते, घाबरून जाऊ नका, तुमचे संसार दुःखी करू नका, शेअर मार्केटचा परिणाम संसारावर होऊ देऊ नका. शेअर मार्केट सातत्याने बदलत असतं. आज तेजीत आहे तर उद्या मंदीत, उद्या मंदीत आहे तर आणखी येरवा तेजीत. त्यामुळे ह्या तेजी मंदीची सवय आपल्याला करून घ्यावीच लागते. आणि एवढ्या तेजी मंदीत सुद्धा बँकेच्या व्याजापेक्षा जास्त साधारण 15% आसपास तरी प्रॉफिट शुअर मिळतं. त्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याचं कारण नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही बँकेमध्ये पैसा ठेवू नका, पण अर्धी रक्कम बँकेत ठेवा आणि अर्धी रक्कम मार्केटमध्ये घाला आणि वर्षाअखेरी बघा की आपल्याला बँकेतून अधिक पैसे मिळाले की मार्केटमधून अधिक पैसे मिळाले आहेत. आणि ज्ञान तर मिळतंच मिळतं. बँकेत फिक्स डिपॉझिट उघडून तुमच्या ज्ञानामध्ये काहीही भर पडत नाही. मार्केटमध्ये तुम्हाला अगदी अप टू डेट नॉलेज मिळतं. जेवढं तुम्ही ज्ञान घेण्याचा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला मार्केटमध्ये ज्ञान मिळतं आणि ते ज्ञान अद्ययावत असतं. रोजच्या रोज जसा बदल होतो तो बदल तुमच्या कानापर्यंत पोचतो. त्यामुळे तुमची तुम्हीच तुलना करायची की आपल्याला मार्केटमध्ये राहायचं आहे की मार्केटमधून बाहेर पडायचं आहे, आणि मार्केटमध्ये राहायचं असलं तर असे धक्के पचवायला शिकलं पाहिजे.
नमस्ते.